तर हे असं होतंय, यापूर्वी इथं ज्वालामुखी माता प्रसन्न झाली. इथे काळूबाव, पाचूबाव आणि इथं पंचमीला या मंदिरामध्ये, या पंचमीला या मंदिरामध्ये भरपूर येतात पंचमीला.
पंचमीला भरपूर लोक येत असतात दर्शनाला.
हो, 3-3, 4-4 दिवस कार्यक्रम.
नवरात्राला पण खूप गर्दी असत असेल.
हो, नवरात्राला बी भरपूर गर्दी असतो.
अच्छा.
आणि जे आमचे समाज आहे, मथुरा बंजारा जो समाज आहे,
हो. मथुरा बंजारा लभानी समाज
समाज जे आहे ना, हेच आमचे नाही, ते स्वतः देवच तिथे इथं सर्व देवाचे सर्व गावकरी, सर्व देखभाल, सर्व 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 बाकी सर्व.
हे याचं पूर्ण देखभाल करत असतात. आणि आणि मथुरा बंजारा लभानी समाजातले पूर्ण देशातले विखरलेले लोक या दिवशी एकत्र येतात आणि एकत्र येऊन सोहळा जो आहे त्याचा आनंद घेतात.
हो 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 हो, येतात. याला सोहळा आहे, ज्याचा उत्सव आनंद घेतात उत्सव.
हां.
रात्रंदिवस आपले आमचे कार्यक्रम चालू असतात.
हां.
गाणे घेणारे गाणे घेतात, खेळ खेळणारे खेळ घेतात.
म्हणजे जुन्या पारंपरिक जे हत्यारांचे खेळ होते ते आजच्या दिवशी खेळले जातात आणि पारंपरिक गाणे आणि ओव्या वगैरे जे आहेत त्या म्हटल्या जातात.
हो, पारंपरिक जे, हो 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 हो, बरोबर आहे.
मुकाम पोस्ट टेंबी तांडा, मांजरम तांडा. यो हिंदी सांगू का मराठी सांगू?
मराठीत.
हे जो आमचा सप्ताह होतो ना, जसा तुमचा सप्ताह 7 दिवसाचा असतो, नंतर काला होतो 8व्या रोजी, जसा मराठी समाजमध्ये तसं होतो.
हं, हं.
आमच्या समाजामध्ये काय 9 रोजाचा सप्ताह म्हणून आहे,
9 दिवसात.
9 रोजाचा.
हां, 9.
तर याच्यामध्ये देव 3 असते.
हं.
आधी गुरु नानक, नंतर
हं.
बालाजी, नंतर जगन्नाथ.
बालाजी, तिसरा नंबर जगन्नाथ स्वामी. यांचा जो सप्ताह म्हणून आम्ही तुम्ही काय म्हणता सप्ताह म्हणतो. आणि आम्ही भंडारा काय मुळे म्हणतो की आम्ही भांड्यामध्ये जो शिजून टाकतो ना
हां, हां, हां.
भंडारा म्हणजे काही लोक येऊन खाणारे.
त्याला भंडारा म्हणतो आम्ही.
आता तुम्ही सकाळी कोणी होते
जगन्नाथला जो म्हणतात याच कार्यक्रमला आटको म्हणतात.
का कोणी? आता पहा तुम्ही तिकडे होते.
हां, हां.
शब्द शब्द मध्ये फरक, इतकाच फरक आहे.
पब्लिक येते.
याला आम्ही भंडारा मानला जातो.
हं, हं.
धन्यवाद.